वरती निशाणा साधलाय. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही, ही त्यांची अडचण आहे, असं चव्हाण म्हणाले. खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं ठरवण्याचा कार्यक्रम सुरू असतो, असंही अशोक चव्हाणांनी म्हटलंय. तर आपण कुणाचीही चिंता करत नसल्याचं अशोक चव्हाणांनी म्हटलेलं आहे.
त्यामुळे क्षुल्लक राजकारण जे जिल्ह्यात चालतं ना ते सोडून द्या, ते कधी संपणार नाही. ते चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं, जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे कार्यक्रम आहे. आणि निवडणुकीत तर ऊत येतो या गोष्टीत. निवडणूक आली की जास्त, आता तुम्ही ऐकलं महिना दोन महिने हेच चालणार आहे कार्यक्रम. आमचं म्हणणं एवढाच आहे की माझा जिल्हा Maharashtra तल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहिला पाहिजे, ही माझी भावना आहे. ते उणे धुणे काढण्यामध्ये तो तसा तो तसा मी तसा, हे काही उपयोग, काहीच उपयोग नाही. जग कुठे चाललं, आपण कुठे चाललो आहे. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही, अडचणी काही लोकांची. पण मी काय कधी फिकर करत त्याची काही फिकरच करत नाही.
पुढची बातमी आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरमध्ये जनआक्रोश.